राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
सांगलीमधून एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते आहे. वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाणीपातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. जलाशय परिचालन सूचीप्रमाणे धरणाची पाणीपातळी नियंत्रित ठेवण्याकरिता आज सकाळी 12 वाजल्यापासून धरणातून चालू असलेल्या 1648 क्युसेक विसर्गात वाढ करून वक्रद्वारमधून 2000 क्युसेक आणि विद्युत जनित्रमधून 1648 क्युसेक असे एकूण 3648 क्युसेक नदीपात्रात सोडण्यात येणार आहे आणि त्यामुळे नदीच्या पाणीपातळीमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे, असं आवाहन वारणा धरण व्यवस्थापनेकडून करण्यात आलं आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.